ठेवले हवा बी जाते.
ही कावदानामुळं गेल्या वर्षी का मला माहित नव्हता यार, वारं कावदान फाटला कागद, ही का इथं फाटला, त्या तिथं फाटला.
फाटला काय?
मग काय तर हे जे 10 वर्षाची गॅरंटी राव कागदाची.
पुन्हा टाकावं. बर.
मोठं कावदान आल्यावर 2-3 कावदान झाले.
घुसलं कुठं आत का ह्यातनंच घुसतं?
मग ह्यातनंच ही काय.
रासायनिक सगळं का जैविक बी?
रासायनिक, जैविक, आम्ही जास्त जैविक वरच मदार आहे आमचं.
जैविक मध्ये कुठं आणताय?
रासायनिक म्हणजे टाकत नाही.
जैविक कुठं आणताय?
जैविक आता आमच्या पोराला माहिती बघा.
बरं, आहे का?
आहे वांगेला.
तिकडं असतं. तुम्हाला नंबर देतो, त्याला द्या. बाय मी म्हणे कंपनी नगरची शेतकऱ्यासाठी. पहिल्यांदाच बघितलं आपण केळी तोंड्यावर.
काय होतंय बरं का पाहुणं, आम्हाला लेबर नाही.
नाही नाही, ते सगळीकडे समस्या आहे ते.
आणि ह्याच्यात काय होतंय, 50%.
है ना.
ही सीताफळ केली हिथनं 2.5 एकर खाली.
बर, किती वर्ष झाली आता?
हा, हिला आता उद्याच्या दिवाळीला 3 वर्ष होत्या बघा.
किती वर्ष? फळ धरलं नसेल.
नाही अजून 3 वर्षानंतर औंधा बघू, आलं तर आलं म्हणलं, नाही तर आंतरपिका घेतली आपली तवर.
चालतंय.
आता ह्या दिवाळीला 3 वर्ष पूर्ण होत्यात बघा.
बाग चांगली आहे.
हा, 3 वर्षानंतर फळ.
हे 2.5 एकर आणि हे एकरभर केळी सवय
इकडं 2.5 एकर रान आहे आणि हिथनं इकडं 2.75 एकर आहे. 1.25 एकराचा तुकडा आहे.
ते गिऱ्हाईक म्हणून कसं
हा. हे बसलं बघा मला 5.5 लाखाने 7 वर्षापूर्वी घेतलंय एकर.
एकर एकर पाणीच नव्हतं.
काय नव्हतं इथं, लेवल नव्हती, काय नव्हती, मी केलंय सगळं. चालू होत की शूटिंग आहे पड्याला.
कुठे आहे त्याचा पाईप?
येतंय, थांबा, येतंय पाणी, येतंय, थांबा. एक महिना आधी येते. किती पर्सेंट द्या. वांगे इथनं बरंच कमी होत.